चौरं बनवायची आहे का नाही आप्पा?
हा, चौर खेळायची आहे ती.
खेळायची आहेत ना?
हा.
पुरणपोळी दे, चार त्याला, चार चार. नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि मित्रांनो आज आहे bailpola आणि bailpola निमित्ताने मित्रांनो आपण बैल धुवायला आलोय बघा. बैलांना सजवायचं आपल्याला. तर फर्स्ट तर आपण बैल वगैरे धुवून नेणार आहे. घरी गेल्यावर नंतर बैलपोळ्याचा बाजाराचा व्हिडिओ पण मी टाकलाय तळेघरचा, तर तो पण बघा मित्रांनो, खूप छान असा आहे. तिथनं साहित्य जे खरेदी करून आणलंय ते आपण बैलांना सजवण्यासाठी वापरणार आहे. बैलपोळ्याची तयारी तर फुल चालू आहे. इकडं आपण हार वगैरे ओवून घेतला, एक हार ओवलाय, हा हार ओवायचं काम चालू आहे. आणि इकडे बघा कोण आले. आणि राजूचं काय काम चालू आहे बघा, कलर बनवतोय बैलांना सजवण्यासाठी.
कलर कलर बनवतोय कलर.
आता चौरांना वगैरे हा कलर लावायचा आहे नंतर आपल्याला, गुलाल वगैरे पिवळं हे ते. आणि हे बघा आप्पांचं काम चालू आहे इकडं चौरं बनवायची आहे का नाही आप्पा?
हा, चौर खेळायची आहे ती.
खेळायची आहेत ना?
हा.
हा, चौरं आपण विकत जी आणली होती बघा तळेघरच्या बाजारामधनं, सुतळीने हे करतायत बघा, बांधतायत ते कसं. आणि हे बघा आप्पा कसं बांधून घेतोय चौरं. सुतळी कशी लावली, लाट बघा कशी मारताय. गुंडाळून घ्यायचे ना आप्पा?
हो, गुंडाळायचे त्याला.
हे बघा फक्त बांधून दोन साईडला दोन असं हे करून नंतर ही चौरं आपल्याला रंगवायची पण आहेत. आणि आईचं काम चालू आहे इकडं पोळ्या बनवायचं. हे बघा डाळ, हा
अ, प- अ, पुरण करायचे पण अ, आता त्या वर ठेवायचे चुली बाळा आकड यायला.
हा कड घ्यायला का? हे बघा डाळ वगैरे शिजवून घेतली हरभऱ्याची आणि गुळ वगैरे आई बघा तोडून त्यामध्ये टाकते.
हा, कड यायला. डाळ शिजून घेतले. गुळ्या ह्या बघा, गुळ्या याच्यात टाकीते आणि या- याला हलवायचे म्हणजे मग
हम्म हा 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 नंतर पोळ्या करणार आहे, पुरण तयार करते आई.
पु-
आणि बघा आर्यन आलाय मित्रांनो, आणि आर्यन या ठिकाणी बघा फुलं ओवतोय, म्हणजे हार ओवतोय. इकडे दोन हार ओवून झालेत, इकडे पायामध्ये बैलांना घालायसाठी इकडे हार ओवलेत आणि अजून पण ओवायचे बघा, घुंगरं वगैरे आहेत, आपण बांधणार आहे थोड्या वेळाने. आणि राजूचं इकडे काम चाललंय बघा,
चौरा रंगवतोय.
चौरा रंगवायचं काम चाललंय बघा. ही कलर जे आपण भिजायला ठेवले होते या कलरमध्ये चौरा असं भिजवून घेतोय बघा. खाली घेरू, हा घेरू आहे बघा, भिजायला ठेवावा लागतो. त्यानंतर ही बाकीचे दुसरे कलर जा, हे बघा, हे मध्ये लावायचे कलर आणि हा म्हणजे तिन्ही कलर एका चौराला लागला गेला पाहिजे, असे कलरने लावून घेणार आहे. शिंगांची चौरं तर पूर्ण हे बघा रंगवून झालीत. राजूने बघा कसे रंगवलेत. आणि इकडं हे कपाळ गोंडे आहेत, हे जे बैलांच्या कपाळावर लावले जातात, ते पण रंगवायचं काम चालू आहे राजूचं. आणि इकडं बघा आर्यन आणि कुमार हे दोघंही हार वगैरे त्यांनी तयार रेडी केली आहेत. इकडं बघा आर्यननी कसा हार रंगवलाय जबरदस्त असा. आणि हा कुमारनी काय सोडतोय काय वळतोय तू काय रे, नीट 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 कर त्याला. हे, सारखं झालं का? दाखव वर तुझा हार, दाखव वर, वर कर वर.
थांब जरा पाच मिनिट. थांबा या, थांबा एक थांबा पाच मिनिट.
नाही कर ना तू वर कर, तू फुलं पकडी सुटलाय नुसती, कर वर.
एक देखो
आ, देखो सरळ झालं पाहिजे, दोन्ही सारखे झाले पाहिजे. हा, आणि हे बघा बैल चरत होते रानामध्ये, रानामध्ये म्हणजे घराच्या जवळच आपल्या.
झालंय.
आणि आता चरून बसलेत बघा कसले आरामशीरमध्ये. आपण आता घेऊन जाणार आहे त्यांना. इथे एक आहे हा हौशा आहे आणि इकडं सर्जा आहे. बघा सर्जा बसला इकडं. आणि क्लायमेट पण बघा कसलं जबरदस्त झालंय. सायंकाळचे एक साडेपाच वाजलेत. बघा आर्यन सोडून घेतोय आता बैल सर्जाला. चल आणि तू तो घे रे, चल.
इकडं
हम्म, हे बघा, हे बघा हौशाला पण कुमार घेतोय आता सोडून. हौशा हौशा चला सजवायचं तुम्हाला आता, आहे का नाही रे? बघा दोन्ही बैल आपण घेतलेत, आता घेऊन जाऊया चला. आणि हे बघा स्टार्ट तर करतोय आपण बैल सजवायला. आणि राजूने बघा चमकी आणि शिंगाचं तेल घेऊन आलाय.
शिंगाचं तेल आहे.
आता लावून घेऊया आपण फर्स्ट. तर कुमार इकडं गळ्यामध्ये घुंगरं घालतोय बैलाच्या आणि आर्यन पण.
तोच थाप मारायची मी नाही.
हे बघा,
त्या बैल नाचत होते.
हे बघा राजू शिंगांना तेल लावून घेतोय. हे बघा, आणि या तेलावरून नंतर चमकी लावायची आहे की नाही.
हो,
बघा हे तेल आपण तळेघरच्या बाजारामधनं सगळं मटेरियल आणलेलं आता यूज करतोय. तळेघरच्या बाजाराचा पण आपण व्हिडिओ बनवलाय, जर बघितलं नसेल तर तो पण बघा. त्याला पण लाव. हां ओके. आणि हे बघा तेल तर लावून झालंय, आता राजू चमकी लावून घेतोय. बघा, आर्यनच्या हातामध्ये चमकी आहे. सोनेरी लावल्यावर शिंग बघा कसे दिसतात, सोनेरी सोनेरी एकदम मस्त असे. हम्म, क्या बात आहे. हे बघा सोनेरी तर लावून झाली आहे. आणि जी कलर आता आपण रंगवून घेतले ते कलर लावून घ्यायचे. फर्स्ट तर बघा त्याच्या माथ्यावर घेरूचा शिक्का मारलाय, पंजा हिच्या पण मारला बघा राजूने. हा हा हा. आणि नंतर वशिंदावर रे, वशिंदावर इथं मध्यभागी. हा ओके. हा हे बघा राजू हाताचे पंजे मारून टाकतो बघा घेरूचे. वा वा.
थाप मारून तर बैल सजवून झालाय. आता हा जो कलर आपण कालवला होता याच्यामध्ये वाटीनी ह्याच्यावर बघा नक्षी डिझाईन काम का करतोय बघा कुमार आणि राजू आणि आर्यननी बैल धरलाय. हे बघा, हा असं बघा. आणि हे बघा अंधार पण झालाय आणि लाईट पण गेली मित्रांनो. आणि आपण आता बैलांना हे जे गोंडे बनवले होते चौरं, ही चौरं बांधून घेतोय बघा. हा कप्पळ गोंडा आहे, कपाळावर बघा कसा बांधतोय राजू. दोन चौरं एक कप्पळ गोंड असे बैलांना डोक्याला लावून घेतले, याला पण लावले. आणि ह्याचा हार बनवलेला तर हार पण आपण आता घालून घेतोय बैलाला. गुलाल आणि भंडारा दोन्ही बैलांना टाकून घेतोय बघा. आणि इकडे बैल सजवायचं तर काम चालू आहे. आणि इकडे बघा आपण जी छोटी बैल आणली होती त्यांना पण सजवायचं काम चालू आहे, राजू सजवतोय. आणि हे बघा सोनू बैल पूजायसाठी पुरणपोळी आणले नैवेद्य आणि ताट वगैरे घेऊन आले, तांब्या वगैरे. बघा सोनू आता ओवाळून घेते बैल.
तो कुठे गेला?
आणि उशीर झालाय खरं तर आपल्याला बैल पूजायलासाठी आणि अंधार पण झालाय, लाईट पण गेली.
कुमार कुठे गेला? बैल धरलाय काय? तो धरायचा ना बैल, बैल धरायचा ना, फोटो काढायचा.
हे बघा ओवाळून घेते सोनू. आणि नंतर बघा नैवेद्य पण आणलाय पोळीचा, पुरणपोळी बनवून सोनूने.
त्यांचं बैल ना तुझं
हे बघा
आपल्या बैलाला काय?
पुरणपोळी दे, चार त्याला, चार चार खाली खाली खाली. आता त्याला पण त्याला पण ओवाळा. आणि लाईट पण आली आहे. हे बघा छोट्या बैलांना सोनू ओवाळून घेते आणि इकडं मोठे बैल पण ओवाळून घेतले. आता लाईट आल्यामुळे थोडं स्पष्ट दिसायला लागले. तर मित्रांनो बैलांचं पूजन वगैरे झालंय आणि पुरणपोळी पण आपण त्यांना खायला दिली आणि आता आपल्याला पण खायची आहे पुरणपोळी. तर चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.